हो हो.
मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. वय वाढल्यानंतर, वय वाढलं, केस पांढरे झाले, टक्कल पडलं, चष्मा लागला, त्या टाईपमध्ये बॉडीतल्या टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा ह्या कमी होत असतात. टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी झाल्या की लॉस ऑफ लिबिडो, म्हणजे ब्रेनमध्ये जोपर्यंत नायट्रिक ऑक्साईड तयार होत नसतं तोपर्यंत तुमच्या लिंगाकडनं जी संवेदना येणारी असते ती कमांड प्री फ्रॉन्टल कॉर्टेक्सला जेव्हा येत असते तेव्हा त्या ठिकाणी लोकल ठिकाणी वासोडायलेटेशन होऊन त्या ठिकाणी ब्लडचा प्रवाह आतमध्ये जात असतो. जवळपास 10 पटीने फ्लो वाढला तरच त्या ठिकाणी ताठरता येते. नुसतंच ताठरता येऊन उपयोग आहे का? हे म्हणतात 2 मिनिटात ती शिथिल होऊन जातं. तर ह्या केसमध्ये डायबिटीसमध्ये त्या ठिकाणी जी कठोरता आलेली आहे त्याच्या वाहिन्या ह्या लवचिकता कमी झालेल्या असतो, व्यास कमी झालेला असतो, जवळपास अर्ध्या वाहिन्या ब्लॉक झालेल्या असतात. पण याला घाबरायची गरज नाही. अतिशय चांगल्या प्रकारची लोकल ॲक्टिंग, सेंट्रल ॲक्टिंग आणि वासोडायलेटर मेडिसिन त्याला अतिशय छान करू शकतो. आणि तिने वयाचं विचारलं, अहो 60 वर्ष जरी असेल तर बाकीच्या ॲक्टिव्हिटी सुरू आहेत ना. मी नेहमी एक टॅगलाईन सांगतो, सेक्सला वय नाही, सेक्सला घड्याळ नाही, सेक्सला एक्सपायरी नाही, पण एक मर्यादा आहे. त्यात राहून जोपर्यंत तुमचा ऑक्सिजन चालू आहे, जोपर्यंत तुमचं खाणंपिणं चालू आहे, तोपर्यंत तुमचं क्वालिटी लाईफ जगण्यासाठी डेफिनेटली तुमची ॲक्टिव्हिटी ही सुरू राहिली पाहिजे. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरॉलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा, नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. काळजी करायची अजिबात गरज नाही.